आणखीन एक मोठी बातमी समोर येते. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. मोहिते पाटलांचं अध्यक्षपद रद्द होण्याची शक्यता आहे. शंकर सहकारी साखर कारखान्याचं अध्यक्षपद धोक्यात आलेलं आहे. मोहिते पाटलांना भाजपकडनं शिस्तभंगाची नोटीस देण्यात आली आहे. बेकायदेशीर कर्ज वाटप प्रकरणी मोहिते पाटील जबाबदार असल्याची माहिती समोर येते. सहकार विभागाकडनं मोहिते पाटलांकडनं कारणे दाखवा नोटीस बजावली गेली आहे. तर रणजितसिंह मोहिते पाटलांना कालच भाजपकडनं शिस्तभंगाचीही नोटीस पाठवण्यात आली आहे. तर या संदर्भात ramsatpute यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
भाजपाचे माजी आमदार ramsatpute आपल्या सोबत आहेत. ramsatpute हे नेहमीच अ, रणजितसिंह मोहिते पाटलांविरोधात आक्रमक बघायला मिळत आहे. आज ट्विट देखील केलंय. अ, नेमकं ट्विट करण्यामागचा उद्देश काय आणि काय येत्या काळात अ, रणजितसिंह मोहिते पाटलाच्या बाबतीत घडणार आहे?
नाही, मुळात हे ramsatpute म्हणत नाहीये. शुगर जॉईंट डायरेक्टर, स्टेटचे शुगर जॉईंट शुगर जॉईंट डायरेक्टर यांनी एक नोटीस दिलेली आहे की सोलापूर जिल्हा बँकेमध्ये रणजितसिंह मोहिते पाटलांनी आणि यांनी भ्रष्टाचार केलाय, त्यांच्यावरती अठ्ठ्याऐंशीची चौकशी बसली आणि त्या चौकशीमध्ये रणजितसिंह मोहिते पाटील या ठिकाणी सहकारी कायदा एकोणीसशे साठच्या अठ्ठ्याऐंशी कलमांतर्गत दोषी सापडलेले आहेत. त्याच्यामुळं त्यांनी जर बँक लुटून खाल्लेली आहे त्या लोकांनी, तर त्यांना कुठल्याही याच्यामध्ये तरतुदीनुसार, कायद्याच्या तरतुदीनुसार कुठल्याही सहकारी संस्थावरती संचालक म्हणून राहता येत नाही. त्यामुळं रणजितसिंह मोहिते पाटलाला या ठिकाणी शंकर सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन पदावरून, संचालक पदावरून का काढू नये अशा पद्धतीची नोटीस स्टेट जॉईंट डायरेक्टरने दिलेली आहे.